बघा मस्त छान केलं आहे भुतादेवीचं गेट. आणि होळीला हे सर्व सजवलेलं आहे, कलर वगैरे केलेलं आहे पालखीला वगैरे होळीच्या. आणि हा बघा, हा भुतादेवीचं मंदिर आहे, छान बांधकाम केलेलं आहे. आणि होळीला छान लाईटिंग केलेली, अजितने केलेली. कचऱ्याची पिंडी वगैरे तिथे, व्हिडिओ थांबलाय तिथे. बघू शकता पेंडा वगैरे असं स्टोअर करून ठेवतात, म्हणजे गुरांसाठी चारासाठी. बघा आमसोळे वगैरे सुकत घातलेत तिथे. मग आज काय स्पेशल काजू बटाटा, ओल्या काजूची भाजी है ना? कुठची भाजी?
हो, ओल्या काजूची भाजी.
ओके, आता भाजी झाली आहे. म्हणजे या जेवायला. दीदी पण तयार झालेली आहे. दीदी बघ इथे मंदिरात जायला. आणि मिसेस तयार होते. दीदी पण तयार झालेली आहे. आम्ही चाललो मंदिरात आणि गुड्डी इथे बसला आहे, रागवला आहे तो दीदीवर. आणि आम्ही आता देवीच्या मंदिरात चाललो आहे, सर्व फॅमिली है ना. आणि बायको तयार होते, हे मिसेस. तर आता जाऊ आम्ही, आईला घेऊन जायचं आहे, आईच्या घरी जायचं आहे, विनायकच्या म्हणजे घरी. मग आई येणार आहे आमच्याबरोबर मंदिरात. चला मग जाऊया मंदिरात. मंदिर दाखवतो तुम्हाला भुताई देवीचं जागृत देवस्थान आहे. भुताई देवी ही भरपूर जागृत आहे, जे नवस वगैरे बोलतात ते पूर्ण होतात. आणि दीदी पण आज ब्लॉगिंग करणार आहे, ती आता सुरुवात करते तिच्या चॅनलचं ब्लॉगिंग. चला म्हणजे आम्ही निघालो आहे, सोहम आहे, चला तर मंदिरात जा. गेट खोल दादू. चप्पल नाही, दीदी निघालेली आहे.
चल राहून दे, घे नाही तर घे, कॉल बिल आला तर. थोडं गरम होतं आहे ना, भरपूर ऊन आहे. आणि दादू वगैरे इथे, दीदी आहे, दादू इथे चालला आहे. आणि आता मी
आता मंदिरात जाण्यासाठी.
विनयाकडे चाललो आहे. विनयाकडे चाललो आहे. इथे गुरु बघू शकता, दीदी ब्लॉगिंग करते, <laughs> चालते ते. तिथे आई उभी आहे, आमची वाट बघते. ती बघा दुकानात चालली घरी, ती बघा. आणि एकूण ती एक बायको इथे घामाघूम झाली आहे.
ऊन आहे.
आणि ऊन भरपूर आहे, म्हणजे हिसाबाच्या बाहेर ऊन आहे. आणि विनायक विनायक बघू शकता इथे हात दाखवत आहे.
हे फुलं ना फुलं.
आता फुलं कुठे? आणि हे आमचं बस स्टॉप आहे वेतोशीचं बनवलेलं आहे. आणि इथे आल्यावर विनायकचं दुकान आहे. इथे मंडळी या, काय काय घ्यायचं असेल तर या रोडलाच आहे विनायकचं दुकान. आणि ह्या साईडला विनायकचं घर. हे विनायकची गाडी आणि विनायकच्या दोन बाईक, एक भाऊजीची आणि एक तेजी आहे. ही ब्लॅकवाली, ही व्हाईटवाली भाऊजींची आहे आणि ही गाडी आपली.
आई कुठे गेली? बाय,
ये बाय आत ये.
काय चाललंय?
चला जेवण करते, भाजी
काय स्पेशल?
आणा इकडे बघता काय काय घेतलं वाटतं.
काय ग?
या ना.
आज काय स्पेशल?
आणतोय पांढरी फुलं घेऊन ये इकडे
काय नाही, व्हेज आहे आज.
अरे वा, आईने पण घेतली फुलं.
बघता.
ते आता चाललं मंदिरात. आई पण आली आहे आणि ओटी घेतलेली आहे बायकोनी,
होती ते दाखव, हे दाखव.
ओटी घेतली. तर आई बरोबर चाललो आहे मंदिरात.
नाही म्हणून कोण माणूस दिसत नाही बघ किती ऊन आहे.
बरं, आता ते ऊन लागताना वाटतं
ही शेती आहे पूर्ण भात शेती.
असं खरंच वाटतंय.
आणि तिथे ते बघू शकता ती शाळा आहे.
आणि लाईट घालवलं तरी अजून ऊन लागतं.
कितवीपर्यंत आहे ती शाळा?
त्याला ही दोन नंबर.
कितीपर्यंत आहे?
नाही, कितवी पर्यंत आहे?
सातवी पर्यंत
सातवीपर्यंत शाळा आहे ती इथे.
आता एवढी झाल्या मी तर पहिली चौथी पर्यंत होती.
झाले नाही, ते बरं आहे सातवीपर्यंत.
आणि गवत बघू शकता, पेंडा वगैरे असं स्टोअर करून ठेवतात, म्हणजे गुरांसाठी
हो, सातवी पर्यंत. हा.
काय वाटलं
चारासाठी.
वाटलं नसतं ना.
इथे आमसोळे बघा सुकत घातलेत,
ना तुझ्या मनात काय असेल तर सांग लगेच.
बघा आमसोळे वगैरे सुकत घातलेत इथे.
असं बोल जाय. म्हणजे पहिलं सांगितलं ना शिमग्याला येता, नंतर बोलून देवीला येता, एक तरी येता ना त्या टायमाला.
आणि काजू आणि आंब्याची बाग आहे सर्व.
नाही, पण ते काय घडणारच होतं ते.
हा, घडणार.
ते होणारच होतं त्यांचं. किती आपण हे केलं असतं ना,
तरी ते
कुठून ना कुठून तरी झालं असतं.
आणि
आता झालं
भूतादेवीचं मंदिर आहे ते बघू शकता.
जरी कुठे इथं येता की ना तिथे जाता.
तिकडे आणि म्हणजे एकदम पण होती तेव्हा येऊन पण फायदा नव्हता मला.
हा. हा केलेलं मोठ्या आईला, तेच मोठ्या विचारलं नाही.
ह्याचा पेपर होता. हो.
हम्म हम्म हम्म.
हे
मस्त केला तो.
हा.
भूतादेवीचं मंदिर आहे,
सगळं
ते असं हे केलं आहे, चिऱ्यांचं रस्ता केला आहे.
ह्या रस्ता जायला
हे बघा पूर्ण ही आमची वाडी, वरची वाडी. गुड्डू सोम चाललाय पुढे. बघा मस्त छान केलं आहे भूतादेवीचं गेट. आणि होळीला हे सर्व सजवलेलं आहे, कलर वगैरे केलेलं आहे पालखीला वगैरे होळीच्या. हे आमच्या गावात वेतोशी गावाची देवी आहे. मस्त बघा चिऱ्याचं काम केलं आहे, चिरे टाकले तिथे. पहिलं माती होती, चिऱ्याचं हे केलं आहे. फुलं बघू शकता, व्हाईट फुलं. ही कुठची फुलं आहेत काय माहीत. आणि हा बघा, हा भूतादेवीचं मंदिर आहे, छान बांधकाम केलेलं आहे. आणि होळीला छान लाइटिंग केलेली, अजितने केलेली.
चाललंय आणि हे लोक येत आहेत तिकडनं, आई वगैरे दीदी वगैरे. मंदिर आहे बघा पुढे असं आहे, शंकराची पिंडी वगैरे आहे तिथे. व्हिडिओ थांबलाय तिथे. काले
पौर्णिमा म्हणून असते बघा, ते दिवशी पौर्णिमेच्या दिवशी रुपं लागेल, मग परत दिवाळीचं रुपं लागेल आणि तिसरा रुपं शिमग्याचं.
आम्हाला काय सुट्ट्याच भेटत नाही.
दीदी पण ब्लॉगिंग करते.
दोन ब्लॉगर Kokan Srushti vlog.
दरवाजा उघडला भावा.
इथं पाय पडा, इथं पण पाय पडा. तुमचं काय वटी बिटी आहे ना, तिथं भरा. जरा तुमचं म्हणणं खरं होईल. तुमचं काय बोललेलं आहे ना, ते पुरं होणार आहे.
अगरबत्ती पण लावा ना आधी, आधी अगरबत्तीला, नंतर सर्व हिला आधी हिला अगरबत्ती.
काय का अगरबत्ती लाव पहिले.
सर्व बाहेर चल, नंतर मग बोलू, चल परत येऊ.
नाही, देवाला मागितलं.
ते पिंडी आहे शंकराची, तर पाया पडते सगळे.
इतकं नाही नाही. दादू येतोय.
चल.
बसले ना 5 मिनिटं.
बसे आतमध्ये.
काय नाही हो, रुकन असेल दूर करा.
बरोबर आहे बाबू.
असे सुपात भरतात आणि तागडीत वाटतात. आपण दुकानात आणायचं
दर्शन झालं देवीचं.
गेलो तर रस्ताच बंद.
रस्ता बंद हो.
आणि आता बघा हे
मग त्या दिवशी आदल्या दिवशी शनिवार बाजार तर मी शनिवार
शेतीची कामं सर्व आता भाजावर चालू आहेत. भाजासाठी शेणं वगैरे टाकले त्यात. भाजा समोर आहे ते विनयाचं घर.
कोहळा घ्यायचा होता, कोहळा पण राहिला.
आणि हे सर्व आंबे आणि काजूची बाग आहे तिथे.
कितीच भेटे आहे निवडीला.
चल आहे
हा.
आहे ते आणि ते खॉट पाठवून देतो.
नाही काय नाही.
विनायकला बोललोय,
ते पण होती ना इथे ये.
तीच बोललो, तिथे तीन आहेत घरी. मग एक बोललो आईला हे कर, सुकवणी वगैरे काय करता येईल त्याच्यावर.
लक्षात नाही नाही राहिली असती त्याला. तीन.
आणि आता घरी चाललोय. या साईडला नदी आहे, हा रोड गेलाय ना, या खाली नदी आहे. आणि आता ऊन भरपूर आहे, ऊनच ऊन आहे भरपूर. आता चाललोय घरी.
ही आपली बुद्धवाडी आहे. आपली बुद्धविहार तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि समोरची वाडी आहे आणि हे आपलं इथे घर आहे या साईडला. आपण आलोय घरी. ऊन भरपूर आहे. दीदीची पण ब्लॉगिंग चालू आहे. आता भाजी करणार आहे, डाळ भाजी. आता आलोय घरी. काहीतरी जुने. हा दीदी, ऊन किती आहे?
खूप आहे. खूप आपला.
फोन पण उन्हामध्ये कॅमेरा पण गरम झाला, फोन पण गरम झाला.
मग पाणी आणलं?
आलो बाबा, लाईट पण आली, लाईट गेलेली, पंखा चालू ठेवून गेलेलो आम्ही. ती आज काजूची भाजी करणार आहे. विनयाने ते काजू आणून दिलेले, ओले काजू, त्याची भाजी करणार आहे. मग काय दीदी आज स्पेशल?
काजूची भाजी स्पेशल.
मग चला मग रेसिपीला स्टार्ट करा.
चला करूया.
मग प्रथम काय करणार आहेस?
तेल टाकायचं आधी.
ओके, थोडं टाक अजून. चला बस बस. तेल तापलं की काय टाकणार?
राई, राई टाकायची ते.
आता काय राई टाकायची?
हो, आता राई टाकायची.
टाक.
2 चमचे.
चांगली हां तडतडली आता.
आपल्याला
आता काय टाकणार?
हा आता कांदा टाकायचा आपल्याला.
हां, किती घेतलायस कांदा?
2.
लहान साईज.
हा, लहान.
परतून घे चांगलं.
थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला
तो कशा टाकतात मीठ?
चवीला.
म्हणजे कांद्याला मीठ चांगलं लागतं आणि कांदा शिजतं पण लगेच.
कांदा लागतं आणि शिजतं.
हा, थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं.
किती? सगळं.
आता मग काय टाकतेस?
अद्रक लसूण पेस्ट टाकायची आपल्याला.
ओके, किती चमचे घेतलेस?
2.
ओके, चांगली परतून घ्यायची, ते कच्चे पण असतं ते त्याचं निघून जातं.
आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचं.
हा, मग टोमॅटो टाकायचं.
हे पण परतून घेऊया.
किती मिनटं घ्यायचे परतून? 2-3 मिनटं.
हा, परतून झालंय. आता आपण त्यात मसाले टाकूया. 2 चमचे मसाले टाकायचे.
हा, पुढचा आहे मसाला मालवणी, 2 चमचे.
मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकूया.
आणि गरम मसाला कधी?
नंतर वरून टाकायचं.
म्हणजे त्याला कड आल्यावर.
हा, कड आल्यावर टाकायचं. काजू टाकूया.
आता काय टाकताय
काजू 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 टाकू.
बघा, हे दिलेले विनयानी काजू, ओले काजू, ते आता इथे भाजी बनवते. ओले काजू टाकून परतून घ्यायचं थोडं. त्यात अजून काय जाणार आहे?
बटाटे
हा, ते पण घे टाकून. बोलतात ना, पोरगी शिकली आणि प्रगती झाली. ते जेवण तर भेटेल आम्हाला. आता करते ती जेवण, एक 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 एक
शिजते.
शिकते तर आहे, पण एक एक रेसिपी चालू आहेत आणि आहे तिच्या हाताला चव आहे. हा
शिजण्यासाठी आता थोडं पाणी टाकूया.
हा, काजू वगैरे ते हे असतात ना कच्चेच, आणि बटाटी पण म्हणजे वाफेवर शिजवून घ्यायचे आणि वाटण नंतर लावायचं. थोडं उकळी आली ना, थोडं पाणी टाकायचं, शिजायला थोडं पाणी लागेल बस. मग तुझ्यावर असं ढाकून ठेव.
झाकण ठेवूया त्याच्यावर.
किती मिनिटं? 5-1 मिनिटं.
5. हा,
स्टार्ट.
उकळी आली आहे. आता आपण त्यात वाटण टाकूया.
वाटण कसलं आहे?
वाटण कांदा खोबऱ्याचं.
कांदा खोबऱ्याचा. हा, म्हणजे ते सुकं खोबरं आणि कांदा वाटण केलेलं.
हा, कांदा 2 चमचे घेतले.
हा हा, जास्त वाटण टाकलं मग गोड होणार ती भाजी, तिखटपणा लागत नाही. म्हणून 2 चमचे आपले टीस्पून आपले चमचे घेतले त्यांनी.
थोडी शिजली पाहिजे अजून. थोडं पाणी टाक, शिजायला पाणी लागेल, कारण ही सुकीच भाजी करायची आहे, पण काजू आणि बटाटे शिजायला पाणी लागेल थोडं.
आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार.
आणि आता जरा ढवळून घे. हां, त्याच्यावर आता झाकण ठेव. आता काय करणार आहे?
गरम मसाला टाकायचा आपल्याला त्यात.
किती किती? एक चमचा.
एक चमचा. हे पण बघ कसं.
एक चमचा गरम मसाला वरून टाकायचा.
एक चमचा गरम मसाला. हां.
हां, आणि आता
आता कोथिंबीर टाकू त्यात आधी.
म्हणजे आपली भाजी रेडी.
रेडी.
मग आज काय स्पेशल? काजू बटाटा, ओल्या काजूची भाजी है ना? कुठची भाजी?
हो, ओल्या काजूची भाजी.
ओके, आता भाजी झाली आहे. मंडळी या जेवायला. आणि मग आज काय शिकलीस स्पेशल?
काजूची भाजी.
Very good. आणि ओले काजू भाजी.
हा, ओल्या काजूची भाजी.
जरा जोरात बोल, माईकमध्ये आवाज येत नाही.
ओल्या काजूची भाजी.
अच्छा अच्छा, आता तुला भूक लागली वाटतं.
<laughs> एनर्जी डाऊन झाली.
हां.